लाडू भाऊ नमस्कार किती जोड्या धावणीला तीन चार जोड आहे धावणीला ही लाल जोडी का काय किंमत आहे जोडीची एक्क्याण्णव सांगायची एक्क्याण्णव हजार रुपये व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल युट्यूब मार्फत आली तर मानपान करू आपण दोन चार हजार कमी करू दाताला दादाला करतात सर्व कामाला चालू आहे बाई माणसाला लहान ला, पोराला सोडू द्या काहीच अडचण नाही एकदम खात्रीशीर व्यवहार होणार आहे एक रुपयावर झुपून बोली जुपून पैसे एक नंबर जोडी वडावर पुढे थोडीशी एकच नंबर जोडी मित्रांनो क्वालिटी पाहू शकता एकच नंबर जोडी पाहू शकता मित्रांनो घ्यायची असेल भाऊला तुम्ही संपर्क करू शकता त्यांचा नंबर दिलेला ला व्हिडिओमध्ये लाडू भाऊ बो बोराडे यांच्या दावणीला एकदम खात्रशीर झुकणीचा माल असतो मित्रांनो एकदम खात्रशीर झुकनीच्या जोड्या भाऊच्या दावणीला भेटून जातील पाहू शकता हे आपले का हो त्यांची कशी सांगितली त्यांचे सांगायचे एक्याऐंशी हजार पंच्याहत्तर हजाराला द्यायचे दाताला करतात आहे का दाताला करतात सर्व कामाची बोली आपल्या आपल्याक गॅरंटीचा माल असतो एक रुपयावर खात्रीशीर एकदम शंभर टक्के खात्रीशीर या जोडीची हिची पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे एक्क्याऐंशी द्यायची सर्व कामाची बोली एक नंबर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो मार्केप मार्केपच गॅरंटी मारलं एक शिक्का जोड्या आपल्याकडं बैलांनी मारलं तर गाडी वाढ आपण देऊन टाकू हां पाहू शकता मित्रांनो एवढ्या खात्रीमध्ये तुम्हाला जोड्या मिळणार आहे सर्व कामाची बोली मित्रांनो जोड्या पाहू शकता अशा प्रकारच्या जोड्या खरेदी करायच्या असेल लाडगो यांना संपर्क करू शकता एक आहे का त्याचं काय सांगतात त्याचे सांगायचे पस्तीस हजार करतात आहे का दाताला का कामाला चालूया सगळ्या कामाला ड्राईव्ह उजवी सगळीकडे चालतो एक साईड चालतो एक साईड उजवी साईड उजवी साईडला चालतो उजव्या खांदेला चालतो आपला संपर्क सांगा मोबाईल नंबर लाडू क्रेंशी अशा प्रकारच्या खात्री जोड्या खरेदी करायच्या असतील सर्व कामाच्या तर लाडू यांना संपर्क करा मित्रांनो धन्यवाद अगोदरच सांगितलं होतं दोघ एक घरचे घ्या ते म्हणे आम्हाला हा एक चक्क्यातला एक चक्यातला द्या म्हणून आपण नाराज केलं नाही आणि आता पण नाराज करत आले शेतकऱ्यांना फक्त आता ते म्हणतात पाच हजार घ्या आपण अकरा हजार रुपये बोललोय अकरा हजार रुपये बोननी त्यांच्या हाताची

દાદા <coughs> કશે करताते का दाताला करतात पूर्ण होऊन जायला सर्व कामाला चालू आहे

दिले का सेट हो दिले जाऊ जा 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 दे करून जा दिला त्यांना हे गोरे दिलेले होते आपण गोरे घेऊन फक्त सात हजार रुपये बदला केलेला आहे नाव सांगा बाबा बाबा नाव सांगा केदार सखाराम बच्चाव केदार सखाराम बच्छाव केदार सखाराम बच्चावारे त्यांच्या आपण सात हजार शंभर वर सात हजार शंभर वर बदला गेला दाताला कशी दाताला कशी सहा दाती का दाला सहा सहा जाते म्हणता का एकतीस हजार जास्त होत आहे त्यांनी सांगायचं आपण ऐकायचं फक्त शेतकऱ्याला नाराज करून पाठवणार ते आपल्याला मनापासून त्यांनी द्यायचे त्याच्यावर नाही बरोबर नाव सांगा हेमन दादा म्हणतोस वीस हजार रुपये फायनल सांगत आणि मी एकटी सांगत दादा तुम्ही जायचे किती

त्यांना नाराज करायचं नव्हतं हेमंत दादाला साहेब मध्यस्थी होते मी दादा आहे नाना आलेले छाना दादा आणि तुमचं नाव सांगा जाधव दादो बापू नाही सांगितलं मी शेतकऱ्यांना सांगतोय का एक बी थोडासा हे करतो का तरी ते म्हणताय हा मला जे आहे ते मान्य आहे दादा काय मान्य काय म्हणता मी त्यांना काही अडचण नाही अडचण नाही त्यांचा मारायची पैसे नाही हा व्यवहार आपला संपलेला आहे असे पन्नास हजार माझ्याकडून पुढच्या हप्त्यात घेऊन जा पण तर तुम्ही पैसे घेऊन जा माझे हा बैला मध्ये प्रॉब्लेम आहे हा अजून तिथं जाऊन मी जे सांगतो सांगतोय मतदाला त्याच्यामुळे त्यांना मी अगोदरात नाही बोललो ते म्हणतात का आम्हाला जे आहे ते मान्य आहे तरी आम्ही घेऊन जाणार म्हणून म्हणतो का वीस हजार रुपये आपल्याला त्यांना वाटलंच ते पन्नास हजार पुढे ते आपण शेतकऱ्याला परत देऊ पण आजचा विषय ও তো চারে